सदस्य श्री सुनील अध्यक्ष महोदय नियम दोनशे त्र्याण्णवच्या अन्वय प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे राज्य सरकारच्या एकंदरीत कारभाराबद्दल अनेक माझ्या आधीच्या सदस्यांनी आपलं मत व्यक्त केलं राज्य सरकारच्या शेतकरी धोरणामुळे यावर्षी अनेक योजनांचा त्या ठिकाणी घोषणा करूनसुद्धा शेतकरी संकटामध्ये आहे राज्यातलाच नव्हे तर देशा दिल, या देशातल्या शेतकरी दिल्लीच्या दिशेने कूच करतोय हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल यांची शेतकऱ्यांच्या कर प्रती या काय भावना आहे हे आपण रोज टी व्हीमध्ये बघतो दिल्लीमध्ये काय चाललंय आहे राज्यामध्ये काय चाललंय आहे या सर्वांचा हुहापोह करताना सरकारने स्वतः शेतकऱ्यांना दिलेले आश्वासनं त्या ठिकाणी पूर्ण होत नाहीत जी मागणी दिल्लीमधल्या शेतकऱ्यांची आहे तीच मागणी या राज्यातल्या सुद्धा आहे की जे भात आहे नागली आहे वरई आहे सोयाबीन आहे कापूस आहे कांदा आहे या शेती उपजांना आधारभूत किंमत खरेदी जी आपण म्हणतो जी सरकारची केंद्र सरकारची योजना आहे तोच भाव त्या ठिकाणी मिळावा ही मागणी त्या ठिकाणी शेतकरी करत आहेत आणि त्यामुळं जो हमी भाव आहे तो देऊ न सगळ्यामुळे या राज्यातील शेतकरी झालेला आहे बँकेकडनं घेतलेलं कर्ज त्यांना त्या ठिकाणी फेडताना त्रास होत आहे आणि कांद्याच्या निरणबंदीमुळे जवळपास चौदाशे कोटीचं नुकसान यावर्षी आपल्या या राज्यातील शेतकऱ्यांनी झालेलं आहे त्यावर डिसेंबरच्या दिवसामध्ये चर्चा झाली काय मार्ग निघेल दोन्ही उपमुख्यमंत्री म्हटले होते मुख्यमंत्री म्हटले होते आम्ही दिल्लीवर मार्ग काढू पण तो काही निघाला नाही त्याचबरोबर पीक विम्याच्या बाबतीमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा आपण देतोय शेतकऱ्यांना परंतु त्या पीक विमाचा नुकसान भरपाईची व्यवस्था ही मात्र अवकाळी पावसाने नुकसान झालं त्याचाही भरपाई शे, सरकार शेत सरकारने शेतकऱ्यांनी दिलेली नाही नियमित परतफेड करणारे जे शेतकरी आपले आहेत त्यांना पन्नास हजार अनुदान द्यायचं सरकारने घोषणा केली होती ते सुद्धा अजून अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना मिळालेलं नाही मागच्या वेळेस मुख्यमंत्री स्वतः सांगितलं होतं माझ्या भागाचं लागू झाले होते की पुढच्या जवाहर मोखड्याकडून नावं यादी द्या आम्ही चेक फाडून देऊ परंतु ते सुद्धा अजून त्या ठिकाणी दिलेलं नाही वीस हजाराचं बोनस त्या ठिकाणी डिसेंबरला अजून दिलेलं नाही नागपूरला अजूनपर्यंत दिलेलं नाही सांगतोय अजूनपर्यंत ना। दिलेलं नाही आणि त्यामुळं हे सर्व विषय पेंडिंग आहेत मला वाटतं आपण थोडंसं यावर ग्रामीण लक्ष घालावं केंद्र सरकारचं जे भात कधी ॲप आहे त्याप नेहमी वारंवार बंद पडतो त्यामुळं माझ्या शेतकऱ्याला नुकसान सुचावं लागतं तासन तास दोन चार पाच आठ दिवस त्या ठिकाणी भाताचे जी वाहनं आहेत ती थांबून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागते माझ्या पालघर जिल्हा हा रिक्तपणा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो जिल्हा वेगळा केला आमच्या सरकारने परंतु मागच्या दहा वर्षामध्ये जी भरती प्रक्रिया जिल्ह्याची व्हायला पाहिजे होती ती झाली नाही शिक्षक असेल तराठी असेल ग्रामसेवक असेल अशा अनेक पदांवर आज त्या ठिकाणी हजारो पदं रिक्त आहेत आणि या रिक्त पदांचा परिणाम हा जिल्ह्याचा विकासावर त्या ठिकाणी होतोय आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्या ठिकाणी या ज्या सर्व भरती आहेत त्या ठिकाणी किमान पालघर जिल्ह्यापुरते का होईना विशेष भरती मोहीम त्याने सुरू करावी आणि त्या रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी सरकारने त्यामध्ये उपाययोजना करावी ही नम्र विनंती करतो मागच्या वेळेस पालघर जिल्ह्यातल्या पेसा भरतीला त्या ठिकाणी स्थगितीचा आदेश सरकारने काढला सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी पी दाखल केली याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा शब्दशा अर्थ न घेता फक्त बघावं असं त्यामध्ये म्हटलं होतं परंतु सरसकट राज्य सरकारने घाई करून कुठेतरी वेगळ्या हेतूने त्या भरतीवर स्थगिती दिली आणि ती स्थगिती अजून कायम आहे ओबीसी संघटना आणि अन्य संघटना यांची एकत्रित बैठक घ्यामुळे मुख्यमंत्र्यांनी विनंती केली होती अजूनपर्यंत ती बैठक झाली नसल्यामुळे ती भती त्या ठिकाणी स्थगित आहे मला त्या सरकारला विनंती करायची आहे की या माध्यमातून जे गोरगरीब तरुण तरुणी जी माझ्या जिल्ह्यामधले आहेत आज ते अतिशय निराशयामध्ये आहेत मध्यंतरी त्या त्याच वेळेमध्ये एका माझ्या भगिरीचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि मला वाटते अतिशय गंभीर अशी बाब आहे ती राज्य सरकारने अजून गंभीरने घेऊन त्या पेशा जी स्थगिती आहे ती तात्काळ उठवून माझ्या जिल्ह्यातील ना लोकांना त्या ठिकाणी न्याय द्यावा तलाठी ती परीक्षा रद्द झाली यासारख्या अनेक परीक्षा ह्या शेवटच्या रद्द होतात आम्हाला याबद्दल सरकारवर संशय वाटतो कारण सरकारने ज्या कंपन्या नेमलेल्या आहेत त्या कंत्राटी कंपन्यांच्या माध्यमातून कारभार चालवला जातोय आणि त्यामुळं कंत्राटीवरती जर आपला आग्रह असेल तर या राज्य सरकारला भरत्या करायच्या नाहीत का असा संशय आम्हाला त्या ठिकाणी येतो आणि मग हे पूर्ण राज्यच कंत्राटीपदावर भरायचं आहे का असं आम्हाला त्या ठिकाणी वाटणं स्वाभाविक आहे आणि म्हणून राज्यातील अंगणवाडी सेविका संगणक परिचालक अशा कार्यकर्त्या वन कामगार आश्रम शाळामध्ये नियुक्ती अंतर्गत जे कर्मचारी कंत्राटी काम करतात या सर्व लोकांना मला वाटतं दहा पंधरा वीस वर्ष त्या ठिकाणी काम करून झालेत आदेशिक महामंडळ सुद्धा ज्या म्हणजे आमचं आहे या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यासाठी सरकार काही पावलं दिसत नाही मला वाटतं या सर्वांचा नीड आढावा घेऊन त्या ठिकाणी कंत्राटी भरतीपेक्षा नियमित भरती जर केली तर त्या ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीने काम कर सरकारला करता येईल अशी विनंती या निमित्ताने करतो